मस्त आहे की मिसल आहे. नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आजचा ब्लॉग काय चटरपटरच आहे, घरातलाच आहे. घर आईने विनू काय रत्नागिरीत गेले आहेत, मी घरी आहे. भाजीची राखण करायला, म्हणजे बाकी काय ते काय खाऊ घेऊन येतील ते बघायचं आहे, मला काय खायला घेऊन येतील ते. आणि हो, स्किप स्किप करत जाऊ नका, पूर्ण व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. म्हशी आल्या धनगरवाडीत ना अचानक खाली. हो खाली रे, नाही तर बांधून दे ठेव गोट्यात. उदारल्या उदारल्या मेला मेला घरात नाही ना घुसती. हड, हड. मेला उदारले. मार खाशील गबरा. हे काय करतो? पाठीमागे पावसात आम्ही भरपूर भाज्या करतो आणि फुलं, इथे तर फुलं लावली होती झेंडूची, तिकडे पडवलचं दोडकलची भाजी लावलेली होती. आयशीची ही भाजीची राखण करायची आणि ह्या भाजीला वांदर येतात की नाही ते बघायचं आहे दिवसभर.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
नाचण्याची कणसं पण सुकायला ठेवलं नाही. मधी ऊन पडतं आणि पावसाचं वातावरण पण होतं आहे. ही नाचण्याची कणसं, याच्यातले दाणे बाहेर काढल्यानंतर मग दलाला द्यायचं, मग नाचण्याची भाकरी मिळते, भाकरी. आणि नाचण्याची भाकरी ना मच्छी आणि आदल्या दिवशीचं चिकन असं ना तर भारी लागते. आयशीची वाट बघून बघून मला एक कंटाळा आला, मग भूक पण आली आणि मला झोप पण येते आहे. तुम्ही बोलाल पाटीवडा खाऊ आहे तो खा, पण मला ते नको आहे. मला वडापाव पाहिजे, समोसा पाहिजे, पॅटीस पाहिजे, misalpav पाहिजे, हे खायचं आहे. शेती कापून झाल्यावर जे भात पडलंय ना खाली, ते खायला ना कबुतरे आले आहेत आणि किती बघा आले थव्यानी. आता जेव्हा ते सगळं देवबावलं खातील ना तेव्हा ते तिथून निघून जातील.
मी खायला का आणलंस?
बघ.
कॅडबरी कोणती आहे? कन्नडामध्ये आहे. आज कॅडबरी खाणार. पडला आल्या आल्या मला. तू गपरा. misalpav आणि वडापाव विना दोन दोन.
वडापाव आहे, पाव आहे.
आणि हा काय परसा.
बरोबर.
चल खाया misalpav.
काय का?
विमानतळावरचा. हा मग.
पण ते जाते कुठं?
मला काय माहिती.
मी ना आता तिला वाडीतच जाणार सध्या. खरी जाते भूक खाया
ओके.
वाडीला ना.
हा.
होती काय गो माशाला?
काय माहिती.
उज्जैनच्या पाठीमागे.
मस्त आहे की मिसळ आहे कुठची विमानतळावरची कुठची.
गजरे जवळची तिथं कैसा आत पेटे आणतो तिथे.
टेस्ट चांगली आहे आई.
खाया का नाही जात ती बोडकी? ती बोडकी खाया का नाही जात? अरे ती बोडकी खाया का नाही जात?
सोडून दे असं.
तर चिपकोला आणलं.
10-20 रुपये म्हणतो तिथे चिकटोई अधिक घेतला नसतं.
चिपको चिपको थांब मला खाऊ दे.
हा.
हा?
10-20 रुपये म्हणतो चिकटोई अधिक घेतला नसतं ना.
हो, 10 रुपये तरी घेतला नसतं.
10 रुपये विना कंजूसगिरी.
अख्खी टेप भेटली. टेप नेते.
मिसळ खूप तिखट होती. राहिलेली मी विन्याला देऊन टाकली. एवढी तिखट होती मिसळने मी सुका पाव खाल्ला. उठ उठ.
त्यांनी उंदीर उंदीर मारली बघ एवढा.
किती काय बघितलं ना खातं तर बघता. शी.
आय बाबा बाबा, केवढा बाय काय काय खातात तुम्ही?
शी, काय खाताय बघता.
उंदीर आहे ना.
मेला घाणेरडा बोका मेला. मेला न कबुतराला पण सोडला ना, त्याची पण पिसा सगळी काढला ना बाहेर. ह काय शी, सगळीकडे पिसा उडवला नाही.
उंदीर.
विनय, ते शेपूट उचल जा. शी, उचल जा. मी ना मी का उचल एकसारखं पण. बोक्या उठ, नाही तर तू आज मरशील माझ्या हातून. उठ. हट.
मी याला खानेडा शी, कोणाला कधी नाही काय माहिती. इस शी. आमचा बोका काय काय खातो ना तर समजत नाही, नुसती घाणच करून ठेवत असतो सगळीकडे. माझे व्हिडिओ तुम्हाला खरंच खूप आवडत असतील ना तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईबर करा. बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.